गोष्ट तुमच्या आमच्या घरातली, गोष्ट तुमच्या आमच्या घरातली.
विश्वंभरा वसुधानी प्रतिष्ठा हिरण्यवक्षा जगतो निवेशनी. वैश्वानरं बिभ्रती भूमिरग्निम् इन्द्रऋषभा द्रविणेनो दधातु.
तर जे हत्ते कालाचे ठाई काय सांगावे महाराजा, गुरु शिष्याची ही परंपरा, तर गुरुकुलात जाऊन ज्ञान घ्यावे ही आमची संस्कृती. गुरुनी ज्ञान द्यावं आणि शिष्यानी ते घ्यावं ही परंपरा इथंच रुजली. अनेक जण आपल्या परीनं कार्य करत होते. वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या शिक्षणाचे ज्ञानाचे दरवाजे मात्र स्त्रियांना बंद होते बरं का महाराजा. त्या दरवाजावर पहिली धडक मारली ती महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी.
पिढ्यानपिढ्या अज्ञानाच्या अंधकारात पिचत पडलेल्या माझ्या माता भगिनी पाहिल्या की मन अगदी विषण्ण होतं.
मी म्हणते, यातून मार्ग आपणच काढायला हवा. प्रकाशाचा मार्ग आपणच दाखवायला हवा. पहिली क्रांतीची ज्योत आपण पेटवूयात. ज्योतीनं ज्योत पेटवली जाईल, सगळीकडे प्रकाश येईल. अज्ञानाचा अंधकार आपोआप दूर होईल.
हो हो, आता आपणच पुढाकार घ्यायला हवा. आपण द्याल मला साथ?
हे काय विचारणं झालं?
मार्ग खडतर आहे. हा लढा प्रतिगाम्यांशी आहे. यात कदाचित काहीही होऊ शकेल. तुमच्या माझ्या जीवाला धोकाही होऊ शकेल. आहे तुमची तयारी?
फक्त तयारीच नाही तर एक पाऊल तुमच्या पुढं असेल. कितीही विरोध झाला तरी क्रांतीची मशाल आपण पेटवली पाहिजे. सुरुवात आपण करूयात, यश नक्की मिळेल. त्यासाठी काहीही सहन करायची तयारी आहे हो माझी. या ज्ञानयज्ञात आहुती गेली तरीही चालेल.
चला तर मग.
आणि काय सांगावं महाराजा, अहो पुण्यातल्या भिडेवाड्यात सुरुवात झाली. माता भगिनी आया बाया शिकायला लागल्या. पाहता पाहता 21वं शतक उजाडलं आणि मग प्रत्येक घरातल्या राजूची गोष्ट सुरू झाली. ही गोष्ट राजूची असेल, कदाचित राणीची असेल, पण गोष्ट आजच्या प्रत्येक घरातली. पांडुरंग.
11 वाजता दिली होती ना गं बारशाची वेळ?
अगं हो ना, किती वेळ झालाय आता, खूप कंटाळा आला बाई मला तर.
12 वाजत आले बघ.
या साडी किती छान आहे, कुठून घेतली?
काय गं बाईच नेहमी आली साडीवरतीच.
साडीवर साडीचाच विषय.
ही कोणाची मुलगी आहे गं? किती मोठी झाली आहे.
अगं बघ ना, ही एवढीशी होती, हिच्या बारशालाच आपण भेटलो होतो मागच्या वेळी.
मुलं किती मोठी.
आल्यात का आत्याबाई? का अजून यायच्याच आहेत, पार्लरमध्येच आहेत?
ए आले ग, आले मी. ए कुठे ग लब्बाड? आ हसतोय बघ कसा. बारसं चाललंय ना रे तुझं. ए मी आता नाव ठेवते बरं का, सगळ्या जणी शांत बसा बरं. राजू कुर्र. ए पण अगं ह्याची ऍडमिशन कुठं घेणार आहेस, काही ठरवलंस की नाही?
काय ही बया, माझं पोरग अजून पाळण्यातच आहे आणि ही बया निघाली ऍडमिशन घ्यायला.
तर मंडळी, बारसं अगदी झोकात झालं, पण त्याचे आई वडील मात्र काळजीत पडले हो. काळजी म्हणजे त्याच्या ऍडमिशन वरून नाही, म्हणजे इंग्लिश मीडियम की मराठी मीडियम. खरं तर त्याचे आई वडील मराठीतून शिकले, पण करणार काय, आजूबाजूची मुलं इंग्लिश मीडियममध्ये शिकतात ना, मग ओढाताण करून परवडत नसताना भरमसाठ फी असणाऱ्या इंग्लिश मीडियम शाळेची चर्चा सुरू झाली महाराजा.
अगं आपल्या राजूच्या ऍडमिशनचं काय करायचं? मराठी मीडियम मध्ये घ्यायचं का इंग्लिश मीडियम मध्ये टाकायचं?
अहो असं काय करताय, इंग्लिश मीडियम मध्येच घालायचंय ना.
काय तुला इंग्रजी कसं शिकवता येणार आहे मला सांग बरं आधी.
मला इंग्रजी येत नसलं ना तरी क्लास लावू आपण त्याला. आणि मला इंग्रजी येत नाही म्हणून काय झालं, ती शेजारची जाधवीण बाई बघा, तिला तरी कुठं येतंय इंग्रजी, पण आयटीत मिरवते.
काय ग?
माझी दोन्ही मुलं इंग्रजी शाळेत इंग्रजी शाळेत म्हणून.
बरं असू दे, तू म्हणशील तसं करू. इंग्रजी तर इंग्रजी.
बघता बघता राजू आमचा मोठा झाला. पाळण्यातून रांगत आणि अगदी आता चालायला सुद्धा लागला राजू. दुडू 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 चालायला लागला. आणि अखेर पाहता पाहता राजूच्या ऍडमिशनचा दिवस उजाडला बरं का.
अ प्रदीपराव, अ प्रदीपराव, अ अ सौन बरोबर भल्या पहाटे कुठे मॉर्निंग वॉकला वाटतं? छान छान छान. अरे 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 पण बारक्याला कशाला, आजारी पडेल ना तो.
अहो नाना, मॉर्निंग वॉकला कुठे, इंटरव्ह्यूला चाललोय, इंटरव्ह्यूला शाळेत राजूच्या ऍडमिशनसाठी. हो
ऍडमिशन साठी? अरे अरे भल्या पहाटे.
अहो नाना, अहो नंबर लावावा लागतो.
बरं बरं, कुठल्या शाळेत ऍडमिशन घेताय?
Oberoi English medium school.
अहो मुलाचं शिक्षण हे मुलाच्या मातृभाषेतच असायला हवं.
आता हे बघा, शाळेत म्हणजे इंग्रजी शाळेमध्ये COW काऊ म्हणजे गाय, बरोबर की नाही? बरोबर की नाही? हा, आणि मग त्याच मुलाला आपण घरी आल्यानंतर चिव काऊची गोष्ट सांगतो, त्याच्यातला काऊ म्हणजे कोण? कावळा, आहे की नाही? मग त्या मुलाचा बिचाराचा गोंधळ होतो. मग फी वगैरे काय आहे?
फी नाना कसं आहे, 60,000 रुपये फी आणि 50,000 रुपये डोनेशन आणि ड्रेस वगैरे, गॅदरिंगची फी वगैरे सगळं वेगळं द्यावं लागणार आहे, की नाही का?
बाबा बाबा बाबा, एवढा खर्च?
तर बरं का महाराजा, अहो आई वडिलांना न परवडणारी फी आणि राजूला पाठीवर न झेपणारं ओझं घेऊन राजू शाळेत सुद्धा जायला लागला.
चला खेळूया विट्टी दांडू, थोडी गट्टी थोडे भांडू. अल्लड पल्लड धमाल हुल्लड, इक्कड डोला टप्पल तिक्कड, सरसर फिरकी गर गर गिरकी, गोविंदा गोविंदा गोविंदा. पडणारा वारा पाण्याचा पारा, धरू चला धरू चला. बेफाम मस्ती ही धमाल नुसती, करू चला हा करू चला. अल्लड पल्लड धमाल हुल्लड, इक्कड डोला टप्पल टिक्कड, सरसर फिरकी गर गर गिरकी, गोविंदा गोविंदा गोविंदा.
तर मंडळी दिवस भराभर जात होते. राजू मोठा होत चालला होता. काय म्हणलं, राजू पहिलीतून दुसरी, चौथी, सातवी असं करता करता राजू दहावीत सुद्धा पोचला.
सुमन, ए सुमन,
काय झालं? किती ओरडताय हो?
अगं राजू कुठं आहे?
कुठे म्हणजे काय, ग्राउंडवर गेलाय खेळायला.
अगं खेळायला काय सोडलंयस त्याला? आता त्याची 10वी आहे ना?
का?
हा, आणि बघ तुला आधीच सांगतोय, राजूला उद्यापासून सांगायचं सकाळी 8 ते सायंकाळी 8 पर्यंत अभ्यास, फक्त अभ्यास. हे खेळणं, मित्रांकडे जाणं, टीव्ही बघणं सगळं बंद कर त्याचं.
काय?
हा, 10वीला आहे ना तो आता?
हो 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 हो,
आणि त्याला सांगायचं 95% मार्क्स मिळालेच पाहिजेत.
95% मिळालेच पाहिजेत.
तुझ्या लाडानं बिघडलाय तो, पण आता त्याला सांग चांगले मार्क्स मिळवायचे आणि इंजिनियर व्हायचं म्हणजे व्हायचंच.
आई.
अहो मंडळी, काय सांगावं, बघता बघता राजू 10वी पास झाला आणि 12वी सुद्धा झाला. काय म्हणता, गडबड सुरू झाली हो इंजिनिअरिंगला ऍडमिशनची.
अहो प्रदीपराव, अहो चिरंजीवाच्या ऍडमिशनचं काय झालं?
आ, ऍडमिशनचं नाव काढू नका हो, नुसता वैताग आलाय मला त्याचा. हा, अहो वैताग आलाय नुसता कॉलेजचे खेटे मारून मारून आणि त्यांच्या फियांचे आकडे ऐकून ऐकून मला आकडी यायची पाळी आली आता.
आता एक बोलू का?
काय
आता क्लासची फी माहिती आहे का किती आहे?
क्लासचं काय?
अहो टोपे क्लासची फी आहे जवळजवळ 1,40,000 रुपये.
काय 1,40,000?
हां, अजून तो नाक्यावरचा भामटे क्लास आहे का नाही आपल्या, हा त्याची फी आहे जवळजवळ 2 लाख रुपये.
त्याची किती आहे? त्याची किती आहे? बाप रे!
आपल्या आई वडिलांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी राजूला इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळाली, पण कधीच सुटका करून न घेता येणार अपेक्षांचं मनामनाचं ओझं त्याच्या बोकांडी आधीच बसलं होतं. आणि अशा विचारातच राजूची पहिली सेमिस्टर संपली. दुसरी सेमिस्टर म्हणजे गॅदरिंग, पण त्या गॅदरिंगच्या आधी कॉलेजच्या निवडणुका सुद्धा जवळ आल्या बरं का.
ए चिरकुट,
अब तुम ही हो ए बसनाळ्या, अब तुम ही हो ए नरसाळ्या, ए बदक,
ए दापण्या दापण्या.
ए ए चल चल, ए चिरकोट इकडे बघ, बघितलं का? ए चिरकोट, 2 चहा घेऊन ये बर का, चहा 2.
ए ए हा तुला तुला
ए तुला तुला तिकडे कुठे बघतोय? ए तांड्याकडे काय बघतोय? दिसत नाही का कोण बसलंय ते?
ए हा
गणू भाऊ म्हणतात आपल्याला, अख्ख्या कॉलेजचा हिरो. कळला?
हा मग
आणि सगळ्यात हिरो बर का.
कोण बोलला?
ए कोण रे?
कोण बोललो?
काय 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 बोलला रे?
कोण कोण बोलला? काय बोलला रे? ए ढापण, काय बोलला तो?
कुठं काय हिरो बोललो हिरो.
आ, कळला ना हिरो कोण आहे? गणू भाऊ. एक काम कर, चल चल 2 कप चहा घेऊन ये आपल्याला.
ओ, तुम्हाला काय हातपाय नाहीत का? येऊन घ्या की तुमचा तुम्ही.
गणू भाऊला बोलला भावशी वाकड नरसळ्या. अरे लक्षात ठेवा, भावशी वाकड.
मांजा गुंडळू का मांजा गुंडळू?
भावशी वाकड म्हणजे नदी लाकड. अरे माझ्याशी पंगा घेतो तो. भावशी पंगा म्हणजे वाळला लेंगा तुझा.
ए,
मी बघून घेईन. मला बोलतो तो, त्याला बघून घेईन ना मी. ए, चिरकुट.
नंतर बघू, नंतर बघू.
आणि बरं का मंडळी, राजूचं इंजिनिअरिंगचं पहिलं वर्ष कसं तरी पार पडलं. राजू इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात गेला आणि बघता बघता ठिणगी पडली. अहो ठिणगी साधी सुधी नाही तर निवडणुकीची ठिणगी.
ए जितू इकडे काय काय झाली सगळी जुळवाजुळव?
समधी तयारी झाल्या, समध्या पोरांवर लक्ष ठेवायला पोरं पाठवल्या मग
आहेत ना आपली पोरं?
जय तयारी आपली.
जय तयारी.
प्रत्येक वर्गात गेलीत ना?
समध्या वर्गात गेलीत, सगळ्या वर्गात गेलीत.
आणि हॉस्टेलवर कोण कोण आहे?
हॉस्टेलवर 4 जण पाठवल्यात, इकडं 8 जण पाठवल्यात. आपलं एक बी मत हलणार नाही.
पाम्या बिम्या सगळी तिकडे
ठेवा.
सगळी गेल्यात.
ठेवलीत ना?
हा.
एक सुद्धा मत फुटता कामा नाही.
वय वय.
एक एक गोष्ट आपल्यासाठी मौल्यवान आहे.
तर
आहे.
हा.
अहो इलेक्शन म्हणजे आपलंच आहे इलेक्शन.
मग काय?
तुम्ही लक्ष, अरे पण हो, एक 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 गोष्ट आहे, त्या राजूवर लक्ष ठेवा.
काय? काय झालं?
अहो ग्रुप सोडून गेलाय तो.
काय बोलतो?
होय.
चायला?
हा.
त्याला आता मी बस बस मग आता
त्याच्याकडे बघतो मी.
नाही, त्याला एकच निरोप द्या, त्याला म्हणा ग्रुप सोडून गेलास ना परत कुणी मध्ये पडणार नाही,
सुट्टीच नाही द्यायची.
लक्षात.
एकटा पडशील.
तुला.
आपला ग्रुप म्हणजे सुपर हिट आणि आपली शीट सुपर
वय, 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 वय.
सुपर
हिट.
हा बर, ते नाश्त्याचं काय झालं? पोरांना सगळ्या नाश्ता बिष्टा सगळ्यांना दिला ना?
सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांना नाश्ता
बास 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 बास.
सगळ्यांना वल सुख सुरू करा, अजिबात घाबरायचं नाही.
होय, होय.
बर ते जाऊ दे. हे ती स्टिक हत्यारं कुठे आहेत?
एक काम करायचं, काय राडा झाला ना आपल्याकडे यायचं काय कारण नाही. त्यांना सांगायचं पलीकडे ना हॉस्टेलच्या जिन्याखाली गुप्त्या स्टिक रॉड बीड सगळं ठेवलंय. राडा झाला ना सुट्टी द्यायची नाही कोणाला.
पण कशाला हे गुप्त्या बिप्त्या कशाला बाबा?
ए, तू घाबरू नका रे.
ए, आता नडायचं ना.
याला काय कळतं का नाही?
हा लक्षात ठेव, आता सुट्टी द्यायची नाही कोणाला.
मग
आणि बरं का मंडळी, या ठिकाणी कॉलेजची निवडणूक पार पडली आणि गणूभाईची पार्टी निवडणुकीमध्ये विजयी सुद्धा झाली.
अरे आलं आला अरे आला रे आला.
गणूभाऊ आला. अरे गणूभाऊ आला.
अरे आपला भाव
गणूभाऊ.
पाणी कशाला ढवळिले, नागाच्या पिल्याला तू काग खवळिले. कलुळाच पाणी कशाला ढवळिले, नागाच्या पिल्याला तू काग खवळिले. नागाच्या पिल्याला तू काग खवळिले, नागाच्या पिल्याला तू काग खवळिले. नागाच्या पिल्याला तू काग खवळिले, नागाच्या पिल्याला तू.
तू का ग खवळील, नागाच्या पिलाला तू का ग खवळील, नागाच्या पिलाला तू का ग खवळील. गलुळाच पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिल्याला तू का ग खवळील. गलुळाच पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिल्याला.
अरे आलं आला अरे आला रे आला.
गणभाऊ आला. अरे गणभाऊ आला.
अरे आपला भाव, अरे आपला भाव.
गणभाऊ, गणभाऊ, अरे एकच नाव गणभाऊ, एकच नाव गणभाऊ.
गणूभाऊ, तो बघ राजू नाडला होता.
कुठे कुठे कट्ट्यावर उभा राहा.
कुठे आहे तो? कुठे
ए, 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 चिंप्या, इकडे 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 इकडे. नाडला होता ना तो, नाडला होता ना तो. हा, त्याला म्हणाव गणू भाऊ आलाय.
ए, नको, नको, ए,
हा? आणि गणू भाऊची वाकडं म्हणजे नदीव लाकडं कळू दे त्याला. ए, गुलाल लावू नको, चार त्याला गुलाल.
तर मंडळी, या ठिकाणी चक्रव्यूहात ढकललेल्या राजूची गोष्ट संपली. राजू आपल्यातून गेला.
आई बाबा, चमकू नका, मी तुमचा राजू. खरं तर मला आई बाबा म्हणायलाच आवडायचं, पण तुमच्यासाठी मी मॉम डॅड म्हणायचो. मी प्रयत्न केला, खरंच प्रयत्न केला हो तुमच्या इच्छेसारखं व्हायचा. इतक्या वर्षात माझ्या मनातलं आज मोकळेपणानं पहिल्यांदाच तुमच्याशी बोलतोय, कारण मी असताना मला कधी बोलूनच दिलं नाहीत तुम्ही. मला बोलताही येतं हे तुम्हाला कळालंच नाही. मला फक्त ऐकताच येतं एवढंच तुम्हाला माहिती होतं. खरं सांगू, मला माझं आयुष्य जगायचं होतं, पण आई बाप असून तुम्ही मला ते कधीच जगू दिलं नाही. मी गेलोय, मी गेलोय, पण आता कधीच न फेडता येणारं तुमचं कर्ज माझ्या उरावर कायम राहणार आहे. अगदी मला शाळेत, सॉरी स्कूलमध्ये घातल्यापासून आजपर्यंतच माझ्यावर केलेल्या खर्चाची पैन पै मला फेडायची होती हो. तुमच्या ऋणातून मला मुक्त व्हायचं होतं.
पण दैवालाच ते मंजूर नसावं. आई, आई, मला तुझ्या कुशीत शिरून रडायचं होतं ग. बाबा, बाबा, तुमच्याशी सगळ्या गमती मला शेअर करायच्या होत्या हो, पण तुम्ही दोघं कायम त्या क्षितिजाच्या पलीकडेच राहिलात. कितीही जवळ आलं तरी क्षितिज लांबच जात राहतं ना, तसे खूप खूप लांब, खूप लांब. मला प्रत्येकाच्या आई बाबांना हेच सांगायचंय, तुमच्या अपेक्षांचं ओझं तुमच्या मुलावर नका हो लादू. त्याला काय व्हायचंय ते त्याचं त्याला ठरवू द्यात, त्याला व्यक्त होऊ द्यात, त्याला मुक्त होऊ द्यात, मुक्त होऊन त्याला उंच उंच भरारी घेऊ द्यात. उंच भरारी, उंच भरारी.
दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे. सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. सरस्वती.